बकासुर एक बैलगाडी क्षेत्रातील देव, बैलगाडी क्षेत्रातील देव एक दशमी कसं आहे बकासुर. मित्रांनो, आजच्या काळात बकासुर एक ब्रँड बनला आहे आणि सर्वच बैलगाडा मालकांची एक इच्छा आहे की एकदा तरी बकासूरच्या काळात आपला नंदी पळाला पाहिजे. आणि मित्रांनो, हे भाग्य जवळजवळ सर्वच नंदींना भेटलं आहे. जे नवीन चेहरे आहेत, टॉपचे नंदी आहेत, त्या सर्वच नंदींसोबत जवळजवळ बकासुर पळाला आहे. फक्त आता सप्तहिंद केसरी भारत आणि रायफल 81 81 मोठ्या मैदानाचा मोठा असतात, रायफल 81 81 यांच्यासोबत पळत राहिला आणि नक्कीच या दोन्ही नंदींसोबत बकासूर लवकर पळेल, कारण बकासूरचे मालक संतोष मामा यांची इच्छा आहे की या दोन्ही नंदींसोबत पळायची, त्यामुळे नक्कीच या दोन्हीसोबत पळताना दिसेल. पण अजून एक नंदी, एक टॉपचा नंदी, तो म्हणजे द्वारलेचा हरण्या 622 याच्यासोबत मित्रांनो बकासुर पळायचा राहिला आहे. आणि सर्वच बकासूर प्रेमींची इच्छा आहे की हरण्यासोबत बकासुर लवकरच पळावा. नक्कीच गाडी तुफान स्पीड लागेल. मित्रांनो, हरण्या डावीने पळतो आणि बकासुर आधी नाही, हरण्या उजवीने पळतो आणि बकासुर आधी उजवीनेच पळत होता, पण आता बकासुर दोन्ही खांदे फिट झाला आहे. त्याला कोणत्याही खांदे पळवा, तो तुफान गतीनेच पळतोय. त्यामुळे नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागेल. पण मित्रांनो, ही गाडी नक्की कधी पळेल? हरण्याचे मालक यांचा आवडता नंदी बकासुर आहेच आणि त्यांना विचारलं तर त्यांची सुद्धा इच्छा आहे की बकासुरसोबत पळावं आणि बकासुर तर सर्वच नंदीसोबत पळतो, त्यामुळे नक्कीच हे देखील स्वप्न पूर्ण होईल. सर्वच बकासुर प्रेमींची इच्छा पूर्ण होईल. नक्कीच सर्वांना एक आतुरता आहे की ही जोड कधी पळेल, महाराष्ट्र केसरी पळेल का बघूया. महाराष्ट्र केसरीला चिमण्यासोबत पायरा फिक्स झाला असं सांगण्यात येते आणि विराटसोबत सुद्धा पायरा असं सांगण्यात येते. पण एक कुठेतरी वाटतंय की हे जोड आपल्याला महाराष्ट्र केसरी पाहताना दिसतील. बघा मित्रांनो, तुमचं मत काय, हे जोड महाराष्ट्र केसरी पळेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. बकासुर आणि हरण्याला या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.